नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सकाळचा सर्वे आलाय 2024चा महाराष्ट्राचा CM कोण? शिंदेंना नाकारलं तर ठाकरे फडणवीसांमध्ये तगडी फाईट होऊ शकते. भाजपमधून दुसरा पर्याय समोर आल्याचं सांगितलं जात आहे. 2024च्या सर्वेक्षणाच्या नुसार आगामी मुख्यमंत्री कोण असावा याबद्दल जनतेने एकनाथ शिंदे यांना नाकारलाय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात तगडी स्पर्धा सुरू झालेली आहे. तर महाराष्ट्रातील आगामी vidhansabha निवडणूक अवघ्या 3 महिन्यांवर आली आहे. सकाळ माध्यम समूहाने राज्यातील राजकीय परिस्थितीचा कानोसा घेतलाय. जुलैच्या पहिल्या आठवड्यात करण्यात आलेल्या या सर्वेक्षणातून काही महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत. सर्वेक्षणातून असं दिसून आलंय की महाविकास आघाडीच्या बाजूने महाराष्ट्राचा झुकाव आहे. मतदारांनी भारतीय जनता पक्षाला राज्यातील सर्वात बलशाली पक्ष म्हणून पसंती दिली आहे. यामुळे महाराष्ट्राच्या मतदारांनी सर्व राजकीय पक्षांना एक संदेश दिलेला आहे. सर्वेक्षणाच्या निष्कर्षानुसार आगामी मुख्यमंत्री कोण असावा याबद्दल जनतेने एकनाथ शिंदे यांना नाकारलेला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये तगडी स्पर्धा सुरू आहे. फडणवीस व ठाकरे यांना समान पसंती मिळाल्याचं समोर येत आहे. सर्वपक्षीय नेत्यांमधून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांना समान म्हणजे 22.4% पसंती मिळाल्याचं दिसत आहे. भाजपमधून दुसरा पर्याय म्हणून 47.7% लोकांनी नितीन गडकरी यांना पसंती दिली आहे. तर सर्वेक्षणाची पद्धत काय होती ते देखील जाणून घेऊयात. सर्वेक्षणासाठी संमिश्र संशोधन पद्धतीचा अवलंब करण्यात आलेला आहे. राज्यभरातून 288 vidhansabha मतदारसंघातून 84,529 मतदारांशी संवाद साधण्यात आलेला आहे. सर्वेक्षण करण्यासाठी सकाळचे 2000वर सहकारी हे यामध्ये सहभागी झालेले होते. मतदारांची निवड करताना 48 लोकसभा मतदारसंघांना 288 vidhansabha मतदारसंघात विभागण्यात आला आहे. शहरी आणि ग्रामीण भागांची विभागणी करण्यात आली आहे. भौगोलिक समतेल राखून संशोधन नमुने निवडण्यात आले आहेत. यासाठी स्तरीय दृष्टी नमुना म्हणजेच स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग ही पद्धत वापरण्यात आलेली आहे. सर्वेक्षणासाठी नमुना पद्धतीने लिंग, वय, आर्थिक उत्पन्न गट, नोकरी व्यवसाय, शिक्षण, धर्म, जात या स्तरातून नमुने निवडण्यात आल्यात. मतदान केलेल्या मतदारांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रभरातून 68% पुरुष आणि 31% महिला आणि 1% इतर मतदारांनी सर्वेक्षणात भाग घेतला आहे. तर कुणाला किती पसंती मिळाली आहे ते पुढील प्रमाणे आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी 2024च्या निवडणुकीत आपण कुणाला पसंती द्याल असा प्रश्न सर्वेक्षणात विचारण्यात आला. त्यात एकनाथ शिंदे यांना 14.5% पसंती मिळाली. देवेंद्र फडणवीस यांना 22.4% पसंती मिळाली. अजित पवार यांना 5.3% पसंती मिळाली. बाळासाहेब थोरांची टक्केवारी समोर येऊ शकली नाही आहे. उद्धव ठाकरे यांना देखील 22.4% पसंती मिळाली आहे. म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चुरशीची लढत आहे. 22.4, 22.4 अशा समान पसंती या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मिळालेल्या आहेत. नाना पटोले यांच्या नावाला 4.7% पसंती मिळाली आहे. जयंत पाटील यांच्या नावाला 3.6% पसंती मिळाली आहे. सुप्रिया सुळे यांच्या नावाला 6.8% पसंती मिळाली आहे. विजय वडेट्टीवार यांच्या नावाला 0.9% पसंती मिळाली आहे आणि इतर मंडळींच्या नावाला 4.8% पसंती मिळाली आहे. तर सांगता येत नाही या उत्तराला 10.2% पसंती मिळाली आहे. तर नितीन गडकरी यांना भाजपमधून सर्वाधिक पसंती मिळालेली आहे. भाजपमधून इतर कोण यावर अंदाज घेतला असता 47.7% लोकांनी नितीन गडकरी यांना पसंती दिल्याचे सर्वेक्षणाचे कल सांगतात. नितीन गडकरी यांना भाजपमधून 47.1% लोकांनी पसंती दिली आहे. सुधीर मुनगंटीवार यांना 2.8% लोकांनी पसंती दिली आहे. देवेंद्र फडणवीस यांना 18.8% लोकांनी पसंती दिली आहे. विनोद तावडे यांना 6.3% लोकांनी पसंती दिली आहे. तर पंकजा मुंडे यांना 0.5% लोकांनी पसंती दिली आहे. नितीन गडकरी यांना भाजपमधून सर्वाधिक पसंती ही मिळालेली आहे. तर मंडळी, सकाळच्या वतीने घेण्यात आलेल्या या सर्वेक्षणात अशा पद्धतीची टक्केवारी ही आपल्या समोर आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदासाठी 2024च्या निवडणुकीत आपण कुणाला पसंती द्याल असा प्रश्न विचारल्यानंतर एकनाथ शिंदे 14.5, देवेंद्र फडणवीस 22.4, अजित पवार 5.3, बाळासाहेब थोरात यांची टक्केवारी आलेली नाही आहे. उद्धव ठाकरे 22.4, नाना पटोले 4.7, जयंत पाटील 3.6, सुप्रिया सुळे 6.8, विजय वडेट्टीवार 0.9, इतर 4.8 आणि सांगता येत नाही असं 10.2% लोक म्हणालेले आहेत. तर अशा पद्धतीनं 2024ला महाराष्ट्राचा CM कोण, शिंदेंना नाकारला तर उद्धव ठाकरे आणि फडणवीसांमध्ये ही तगडी फाईट 2024ला बघायला मिळू शकते. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.